इकडे केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या खासदारांची बैठक बोलावलेली होती. या बैठकीवर शिवसेनेने बहिष्कार घातला होता. मात्र खासदार अरविंद सावंत यांनी शिवसेनेच्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, कर्जमर्यादा वाढवावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडली आणि या पार्श्वभूमीवर शिवसेना खासदार अरविंद सावंत काय म्हणतात बघूया.
मी आलो नाही बैठकीला. मी एक पत्र आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार माननीय मुख्यमंत्र्यांना केंद्रामध्ये आम्ही जे मागणी केली त्या पत्राची प्रत त्यांना देण्यासाठी आलो आणि ते पत्र देऊन आपण पाहिलं की एका क्षणात बाहेर आलेलो आहे.
सर, काय मागणी केली आपण मुख्यमंत्र्यांच्या?
त्यामध्ये पहिली महत्वाची मागणी आम्ही अशी केलेली आहे की आता विद्यमान सरकारनं या जो नोटाबंदीचा परिणाम सगळ्यांवर झाला त्यात सगळ्यात जास्त कुणी त्रासलं असेल तर तो माझा शेतकरी आहे आणि म्हणून शेतकऱ्याचं कर्जमुक्त करा. तुम्ही आयकराची मर्यादा जी आहे ती कमी केली, 2.5 ते 5 लाख आहे, ती आता वाढत्या महागाईचा आणि या सगळ्या डिमांड झाल्यामुळे ती मर्यादा आपण 5 ते 10 लाख करा, अशा प्रकारची मागणी केली. तिसरी मागणी केली की जे वृद्ध आमचे आहेत, अनेकदा निवृत्त झालेला कर्मचारी आलेली धनराशी बँकेत ठेवून त्याच्या व्याजावर जगतो, ते व्याज तुम्ही व्याजाचा दर तुम्ही कमी करताय, त्याचं जगणं मुश्किल होईल, ते 8% ते पुन्हा 10% करा, अशा प्रकारची मागणी केली. आणि चौथी मागणी केली की जे कोणी बँकांमध्ये, खास करून राष्ट्रीय बँक आहेत, NP आले, सगळ्या अर्ध्या बँका तर बंद होण्याच्या परिस्थितीत आल्या, जिल्हा बँकांची वाताहत तुम्ही केली, त्या बँकांचं जे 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 डिफॉल्टर्स आहेत यांची नावं घोषित करून त्यांच्यावर कारवाई करा.